मंडळी नमस्कार. सध्या शेतीपूरक व्यवसाय म्हणून पोल्ट्री फार्म व्यवसाय किंवा कोंबडी पालन हा व्यवसाय त्या ठिकाणी फार प्रसिद्ध व्हायला लागला आहे. या व्यवसायामध्ये सध्या बऱ्यापैकी रेटही मिळत आहे, त्यामुळे बहुतांश शेतकरी पोल्ट्री व्यवसायाकडे त्या ठिकाणी वळू लागला आहे. माझ्यासोबत करकंब तालुका पंढरपूरमधील विकास माळी आहेत. विकास माळी यांच्याकडे जो पोल्ट्री फार्म आहे, जे पक्षी आहेत, हे पक्षी मंडळी देशी पक्षी आहे. सहसा त्या ठिकाणी शेतकरी राजा बॉयलर पक्षी पालनाकडे त्या ठिकाणी जाताना आपण पाहतो, कारण कमी दिवसामध्ये बॉयलर पक्षी वाढवून मोठा करून तो विकण्याकडे शेतकऱ्यांचा जा मोठा कल त्या ठिकाणी आहे. पण देशी पक्षामध्ये आज या ठिकाणी करकंब परिसरातील अनेक शेतकरी त्या ठिकाणी देशी पक्षाकडे वळलेले आपण पाहतोय आणि त्यातले हे विकास माळी दोन हजार पक्षी त्यांच्याकडे आहेत. शेड त्या ठिकाणी निम्म भरलेले या पक्ष्यांनी जसजसे पक्षी मोठे होत जातील तसतसा शेड त्या ठिकाणी पुढे पक्षी त्या ठिकाणी वाढत जातील आणि शेडही त्या ठिकाणी पूर्ण भरलेलं आपण काही दिवसात पाहू. बॉयलर पक्षापेक्षा देशी पक्षी कसा परवडतो आणि कोणती व्हरायटी आहे आणि देशी कोंबडी पालनामध्ये खरंच आजच्या घडीला बॉयलरपेक्षा चांगलं पैसा, चांगलं उत्पन्न मिळतं का? बॉयलर पक्षी पालन त्या ठिकाणी त्याला वास भरपूर होतो, पण विकास माळी यांचं जी शेड आहे हे शेड एकदम घराच्या समोर आहे, घराला चिटकून आहे मंडळी. कुठलाही वास, कुठलीही दुर्गंध या शेडमध्ये नाही, त्यामुळे देशी पक्षी परवडतो असंही म्हणणं विकास माळी यांचं आहे आणि दरही देशी पक्षाला चांगला मिळतो हेही त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. देशी कोंबडी पालन, देशी कोंबडी पक्षी पालन नेमकं फायद्याचं आहे का आणि कसं त्याचा फायदा होतो ही सगळी माहिती पोल्ट्री फार्मचे मालक विकास माळी यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कधीपासून हे व्यवसाय तुम्ही?
आपण दोन हजार सोळापासून करतोय.
तिकडे तिकडे बघून बोला. हां,
दोन हजार सोळापासून आपला चार हजार पक्षाचा फार्म आहे. पलीकडे एक आहे, हा एक आहे,
बरं बरं म्हणजे इथं दोन आणि पलीकडं दोन.
दोन. हां, हे तर ह्या शेडमध्ये दोन हजार आणि पलीकडच्या शेडमध्ये दोन हजार.
किती बाय कितीचा शेड आहे?
हे पन्नास बाय बत्तीसचं शेड आहे. दोन डिश पूर्व पश्चिम, पूर्व पश्चिम.
दिशा दिशा पूर्व पश्चिम.
हां,
पूर्व पश्चिम कशी दिशा का असावं लागते?
हे ऊन रात्री दिवसा हे काय होतं, सकाळी बारा वाजेपर्यंत ऊन असं केलं ना, दक्षिणोत्तर केलं तर ऊन येतं आत, म्हणून पूर्व पश्चिम करावं लागतं.
हां, बर बर हां
हां, ऊन वारा पाऊस म्हणून हे दोन भिंती करावं लागतात आजूबाजूला.
बर बर दोन हजार सहापासनं चालू केलं. मग कुठले बॉयलर ठेवले का हेच ठेवलं तुम्ही?
हां, नाही नाही, देशीच आपल्या का
देशी. देशीमध्ये कोणती व्हरायटी?
कावेरी आहे.
कावेरी. बरं, कसं हे पक्षी मग कसं कुठनं आणता तुम्ही?
आपण हे पिल्लं बार्शीवरून आणतो थेटे यांच्याकडून.
बर बर
हे पक्षाचा दर आहे वीस रुपये प्रतिपक्षाचा.
बर
हे पहिल्या दिवसाचं पिल्लू असतं वीस ग्रामचं, ते सत्तर दिवसात आपल्याला बाराशे तेराशे ग्राम वजन येतं आणि त्याला खाद्य एक एकशे पन्नास ते एकशे साठ बॅग लागतं.
बर हां बरं, हां. बरं, ते सगळं एकदमच मिळते.
हां, नाही, आपण जसं आपल्याकडे पैसा येईल तसं आणतो ना, लागेल तसं पन्नास हजार लाख रुपये असं.
बरं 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 बरं. पक्षी आणून टाकल्यानंतर मग कसं पालन पोषण कसं सुरू होतं?
हे पहिल्यांदा दररोज एक बॅगला अर्धी बॅग लागते, पन्नास किलो, पंचवीस किलो, तीस किलो.
मग आणलेलं ते लाईट वगैरे सोडावं लागतंय काय करून?
हां, ही लाईट जोडलेलीच आहे की आता हे.
बरं, हीट द्यावं लागते.
हां, हे द्यावं लागते एक पंधरा दिवस पण हां, थंडीच्या दिवसात वीस दिवस, उन्हाळ्यात काय पाच दहा दिवस असले तरी चालते.
बरं, सुरुवातीचे. हं. सुरुवातीचे.
हां, सुरुवातीचे. नंतर ही शेड मग खुलं करून पूर्ण ओपन करायचं एक पंधरा दिवसांनी.
हां, नंतर? बरं
आता पंचवीस बाय बत्तीसचं शेड आहे आत्ता सध्या.
बरं, ओपन केलेला.
हां, आत्ता ही बोर्डिंग म्हणतात त्यांना.
हां, पक्ष्याच्या वजनाप्रमाणे. हां हां.
हां, आणि नंतर मोठं झालं पंधरा दिवसांनी पूर्ण सोडून द्यायचं पक्षी.
हं. बरं, हां
परत लाईटी वगैरे काढून टाकायचं सगळे, परत काही नाही.
हां.
परत मोठे
बरं, मग आणल्या आणल्या हां, परत काय?
परत ही लाईट वगैरे काढून टाकायची.
हां हां.
खाद्याची मोठी भांडी असतात ती जोडून घेऊन वर मोठी पाण्याची भांडी आणि खाद्याची भांडी जोडून घ्यायची.
आता लहान असल्यामुळे भांडी लहान ठेवायची.
लहानच भांडी आता लहानच, परत मोठी भांडी.
हां, परत परत भांडी वाढवत जायची.
हां, ही भांडी काढून ठेवायची. बोर्डिंगचं वेगळीच असतात भांडी आणि नंतर मोठी भांडी जोडायची.
बरं बरं. याचं खाद्य कसं आहे मग यांचं?
खाद्य आपण विकत आणतो ना तयार खाद्य.
मग कसं ठेवण्याचं प्रमाण कसं? आता यांचं लहान किती दिवसाचे पक्षी आहे?
नाही, तसं काय नसतं, भांडे भरून ठेवायचं, ते किती खातील तेवढे खातील, ते त्यांच्या त्यांच्या.
बरं, लहानपणाचं वेगळं, मोठेपणा वेगळं असं काय नसतं का?
नाही नाही, एकच आहे आपण ते वेगळं प्रकार आहे, पण आपण एकच स्टार्टर म्हणून मिळतं तेच आणतो शेवटपर्यंत, कारण क्वालिटी चांगली आहे त्याची.
बरं बरं बरं. आता हे कसं वाढत जाणार पक्षी आता?
आता हे दिवसाला दोन दिवसाला पाच दिवसाला वाढत जातं ना.
बरं,
आपला एक सत्तर दिवस झाले की बारा तेराशे ग्राम होता.
एक पक्षी म्हणजे एक किलोच्या पुढं जातं आहे.
हां, एक पक्ष.
मग याची विक्री वगैरे कशी?
हां, एक किलो. विक्री व्यापारी येतात, एकदमच घेऊन जाते सगळं, एक एक किंवा दोन दिवसात पूर्ण गाडीच भरून जाते.
बरं बरं. म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाला एक बॅच होते.
हां, एक दिव एक बॅच होते.
बरं, किती बॅच होतात वर्षभरात?
तीन चार चार तर होते.
बरं, चार. मग एका बॅच मागं किती नफा राहतो? कसं उत्पन्न कसं याचं?
हां, नाही, ते रेटवर अवलंबून असतं. एकशे पन्नास आलं तर एकशे पन्नास रेट आला किलोला तर आपल्याला एक लाख रुपये राहतात.
हां हां.
एकशे ऐंशी आला तर दीड लाख, सव्वा लाख, असं रेटवर अवलंबून असतं.
बरं, रेटवर अवलंबून.
हां,
तरी एक लाख जरी राहिले त्यातला खर्च किती होतो मग?
नाही नाही, ती खर्च जाऊन वजा खर्च जाऊनच एक लाख.
खर्च जाऊन एक लाख, मग स पंच्याहत्तर दिवसामध्ये.
हां, आपल्याला साडेतीन लाख रुपये टोटली खर्च होतो.
बरं, हां, एका बॅच मागं.
एक तीन लाख रुपये खाद्याचं आणि पन्नास हजार पिलाचं असं साडेतीन, असं साडेचार लाख, कधी स पावणे पाच असं राहतात.
हां, बरं. हं, हं. एका बॅचमध्ये किती पैसे राहतात सर?
एक लाख रुपये, एक लाख दहा.
मग सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये.
हां, सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात.
बरं, मग आता बॉयलरकडे बरेच लोक वळायला लागले, मग तुम्ही देशीकडे का थांबलाय?
नाही, ते बॉयलरचं कसं आहे, त्यात मर जास्त आहे.
हं, बरं, मर जास्त आहे.
आणि मर आणि दुर्गंधी पण भरपूर आहे त्यात, आणि मर भरपूर आहे आणि ते उन्हाळ्यात आपल्याला ते जुळत नाही.
बरं,
उन्हाळ्यात बी मर असते त्यांची जास्त, ह्याला जास्त अपदा नाही.
याच्यामध्ये बॉयलरची. बरं बरं. आता याचं ती चोची तो काय कट करणे वगैरे कसं असतं ते?
हां, ते दोनदा करतो. हे आता दहाव्या दिवशी एकदा कट करायची, दहाव्या बाराव्या दिवशीपर्यंत, फार तर पंधरा दिवस लांबलं तर, आणि एक चाळीसाव्या दिवशी, असे दोनदा असतं.
बरं. हं, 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 हं. आणि लसीकरण वगैरे?
हां, लस दिलेली असते. आता एक लासोटा म्हणून असतो, ते सातव्या दिवशी पिला आणल्यानंतर सातव्या दिवशी, परत बाराव्या दिवशी गंभोरा, आणि शेवटला एकविसाव्या दिवशी परत एकदा लासोटा, गंबोरा लासोटा.
बरं. हं. बरं. हं.
हम्म.
हे बॉयलरपेक्षा जास्त लसीकरण असतं का यांना?
नाही, तीन लस असते, तीन चार लसी असते त्या.
बरं बरं.
हां.
पक्षी मात्र जास्त बळी कधी पडतात, उन्हाळ्यामध्ये का थंडीमध्ये, कसं असतं?
नाही, थंडीत मर होते, पण आपण जर लाईट वाढवली तर होत नाही.
बरं बरं
थंडीत जरा जास्त असतं, पण उन्हाळ्यात बी ती उष्णतेवर असतं, पण ह्यांना हे एवढं हे जाणवत नाही उष्णतेचं, बॉयलरसारखं.
बरं बरं. आता शेड तुमचा पक्षी मोठे झाले, विकले, पुन्हा ना कसं नियोजन असतं मग खालचं खाद्य वगैरे?
हम्म. हां, परत ही खालचं ही भरून घ्यायचं खत वगैरे.
बरं
ती खताची पिशवी पण तीनशे पन्नासला जाते, पन्नास किलोची.
बरं बरं.
ते सगळं भरून घ्यायचं,
तीनशे. हां हां.
भरून बॅगमध्ये भरून तीनशे पन्नासला शेतकरी नेते ते.
खत विकायचं.
हां, द्राक्षाच्या बागेला, ऊसाला.
बरं, शेतकरी न्यायचं मग नंतर परत. बरं, मग पुढचे लॉट भरताना मग पावडर वगैरे फवारणी काय असते का?
हम्म. हां, ते धुवून घ्यायचं असतं सगळं, आधी झाडून घेऊन धुवून घेऊन परत फार्मोलिन म्हणून औषध असतं, ते फवारायचं, धुवायचं, परत पालही घेऊन फार्मोलिन मारतो.
बरं. हां. बरं बरं. देशीमध्ये कोणकोणत्या व्हरायटी आहे?
कावेरी आहे, गिरीराज आहे, एवढ्या दोनच आपल्याकडे आहेत, पण आपण शेवटपर्यंत कावेरी कावेरी.
बरं. कावेरी. मग आता त्याच्यामध्ये नर का मादी कसं प्रमाण आहे?
आता निम्म निम्म असतं, दोन हजार असलं तर हजार निघतं, कधी अकराशे म्हणणार माझे, असं हजार निम्म निम्म निघतं थोडं.
बरं बरं बरं. मग विक्रीला नराला मग किमान जास्त असतं ना कोंबड्याला?
हां, दहा रुपये दर नराला जास्त असतंय.
जास्त असतो. तर तुम्ही
हां, पण आपल्याला ती व्यापारी नेत नाहीत, नर मादी असली तर जोडच नेते ती.
हां. बरं.
हां, मादी असली तर मग ती कमी रेटनं जाते, नर न्यायला अगोदर तर मादी कमी रेटनं घेते ती, त्यामुळं दोन्ही मिळूनच.
हां. बरं. हां, काय म्हणले?
आता ही आता ही जे ह्या बॅचला मी जरा नवीन हे केलं आहे की मादी आणलीच नाही, नुसता नर आणलाय की त्याची किंमत आहे चाळीस रुपये पिलाची.
बरं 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 बरं. हां, म्हणजे पिलाच्या रेटमध्ये.
ती हां, ते दोन्ही मिक्स असतं, ती वीस रुपयाला असतं.
हां हां हां. बरं.
मी आता नर आणलाय बघण्यासाठी, म्हणजे वजन कसं वाढतंय, वीस रुपयानं फरक.
बघण्यासाठी. बरं. नाही नाही, तुम्ही आता सगळे नर ठेवले म्हणताय, मग याच्या अगोदर प्रयोग केला होता का?
हां, एकदा केलता की हे काय ह्यांच्यापेक्षा का नाही नरात वजन जास्त आहे आणि रेट दहा रुपये जास्त आहे ह्यांच्यापेक्षा.
बरं. काय अनुभव आला? बरं बरं.
थोडं खाद्य वाढतं पण दहा रुपये बी जास्त वाढतात.
हां. बरं.
हां, म्हणून आता हे दुस वजन वाढतं दोनशे ते तीनशे ग्राम वजन माद मादीपेक्षा.
आणि वजनामध्ये मादीपेक्षा नराचं.
हां.
बरं, ठीक. शेतीपूरक व्यवसाय म्हणून इतरही अनेक व्यवसाय आहेत, पण तुमच्या भागामध्ये पोल्ट्री व्यवसाय वाढायला लागला आहे आणि त्यात देशी व्यवसाय वाढतोय, मग काय असं फायदा चांगला होतोय का कसं?
फायदा याच्याबरोबर दुसरं एक त्यांना म्हणजे असं आहे की ह्यामध्ये जे मर आहे किंवा धोकं जे आहे ते हे बॉयलरमध्ये एखाद्या वेळेस रोगराई आली तर अख्खं अख्खं शेड त्यामध्ये नष्ट होतं किंवा एकदमच लाखो रुपयाचा तोटा होतो.
हं, हं, हं. बरं बरं. हं,
त्यामुळं या दिशेला मरचं प्रमाण कमी आहे, त्यामुळं या व्यवसायाकडे जास्ती शेतकरी वळायला लागलेत.
हं, हं. बरं. मग सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये प्रॉफिट जे आहे मग पक्ष्यांवर असतं का कसं? समजा आता यांच्याकडे दोन हजार पक्षी आहे, पक्षी वाढवले तर अजून प्रॉफिट वाढत जाणार ना?
वाढत जाणार, पण ही व्यवसाय करत असताना हे जे करतात देशी ज्या पोल्ट्रीचा व्यवसाय हा शेतीला पूरक म्हणून करतात, हा मूळ व्यवसाय म्हणून करत नाहीत.
हं. हं.
बॉयलरमध्ये कसं आहे, पूर्णपणे व्यवसाय म्हणूनच त्या व्यवसायाकडं पो पोल्ट्रीकडे बघितलं जातं आणि ते शेड बिझनेस म्हणून करतात.
हं, हं.
तसं हे जे आहे त्यांची शेती आहे, शेतीबरोबर हजार दोन हजार चार हजार पक्षी आपलं पाळणे, त्याला सकाळ संध्याकाळ आपलं खाद्य वगैरे भरणे, पाणी वगैरे पुरणे, औषध देणे, एक कमी ह्याला कष्टामध्ये हे होतंय, त्यामुळे ह्याच्याकडे ओढा वाढला आहे.
हं. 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 कष्टामध्ये. हां. देशी पक्षी पालन करताना सुरुवातीला नवीन समजा एखादा शेतकरी करायला लागला, कशी सुरुवात करायला पाहिजे त्याने?
अनुभव
बरेच शेतकरी काय करतात की हजार, दोन हजार, तीन हजार एवढं एकदम टाकतात, अनुभव नसतो, पुन्हा लॅप्स होतो, मग शेती नको, पूरक शेतीपूरक व्यवसाय नको म्हणतात. मग याची सुरुवात कशी करायला पाहिजे?
अनुभव हाच महत्त्वाचा आहे.
बर.
अनुभव घेत असताना हजारापासून सुरुवात करावी.
हं.
जर वाटलं तर आपण पूर्णपणे व्यवसाय म्हणून पुढं करावं.
हं.
याच्यामध्ये देशीमध्ये दहा दहा हजार पक्ष्यांचे पोल्ट्री आहेत आणि सक्सेसफुल झालेले आहेत.
बर. बर.
जवळपास आरण असेल,
हं.
वापळे, मोडलिंब या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात देशीचे शेड आहेत.
हं. हं. सुरुवात त्याने हजारपासून करावी. आणि शेड, शेडवर पण बराच खर्च होतो ना?
शेड शेड ही म्हणजे भौतिक सुविधा ज्या आहेत त्या ह्या स्थावर आहेत त्या.
हां. बर.
तुम्हाला जर त्यामध्ये बांधत असताना त्याचा उपयोग कसा करायचा या दृष्टिकोनातून बांधायचं.
हं.
म्हणजे आपण जर समजा तीस बाय पंचवीसचं किंवा तीस बाय पन्नासचं असे जर शेड बांधले तर उद्या तुम्हाला पोल्ट्रीच्या ऐवजी तुम्हाला वाटलं गाई पालन करावं तर तो शेड आहे असं तुम्ही वापरू शकताय, त्यात काही वेगळं असं काय नाही.
बर. बर.
पत्र साईडनं तर जाळे आहे आणि खालनं फरशी किंवा कॉन्क्रीट वगैरे टाकणं, यामध्ये जो खर्च येतोय साधारण तीन चार लाख रुपये एक दोन तीन हजार पक्षाचं शेड करायला खर्च येतोय, पण ते कायमस्वरूपी दरवर्षी तो खर्च नाही.
हं. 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 हं.
दरवर्षी फक्त खर्च काय आहे, खाद्यपाणी एवढाच खर्च आहे.
बरोबर. हं. हं. खाद्य बी तुम्ही जिथनं पक्षी आहे तिथनंच मिळतं का तुम्हाला खाद्य, का तुम्ही कंपनीकडनं घेता?
नाही, कंपनी आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने करतो.
बरं.
विविध कंपन्या त्या ज्याचं रिझल्ट आपल्याला चांगला भेटतो अशांचं शेतकरी चॉईस करतात.
हं. हं. मग याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग केलेलं परवडतं का आपण स्वतः केलेलं परवडतं? काय बरं वाटतं तुम्हाला? बऱ्याच ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग पण होतं ना?
कॉन्ट्रॅक्ट हो, बॉयलरमध्ये कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचं प्रमाण जास्त आहे, देशीकडे आपल्याकडे कमी प्रमाण आहे.
हां. जास्त आहे. हां. बरं.
जर ते जर करणार असतील कंपन्या जर यामध्ये आल्या, पण हे मोठं त्यासाठी ज्यावेळेस आपण कॉन्ट्रॅक्टमध्ये करतो क्वांटिटी त्याला वाढवावी लागते आणि तेवढी क्वांटिटी वाढवायची असेल तर तो व्यवसाय म्हणूनच करावा लागतो आणि तो व्यवसाय म्हणून करायचा.
हं. जास्त क्वांटिटीमध्ये. हां. हं. हं.
देशीमध्ये पोल्ट्रीचा व्यवसाय पूर्णपणे व्यवसायच म्हणून करायचा अशी अजून आमच्याकडल्या भागातल्या शेतकऱ्यांची मानसिकता झाली नाही किंवा मुलांची अशी मानसिकता नाही.
बरं. बरं. आता किती तुमच्या भागात किती लोकांनी, म्हणजे तुम्ही ग्रुपने करताय का सगळे?
वैचारिक आम्ही आहे दहा पंधरा जण आम्ही असे आहेत की जे एकत्र येऊन कधी टाकावं, कोणत्या वेळेस टाकल्यानंतर बॅच त्याला दर जास्ती भेटेल, कमी भेटेल, हे जे चढ उतार आहेत ह्या सर्वांचा विचार करून बॅचेस टाकले जातात.
बरं. हं. हं, हं, हं. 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 दर भेटण्याचं गणित तुम्ही सांगितलं. कुठला सीझन पक्षी टाकण्यासाठी चांगला असतो?
साधारणपणे देशीमध्ये नगर भागामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं आणि त्या भागामध्ये उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई जाणवते, त्यामुळे त्या भागातील लोक उन्हाळ्यामध्ये शेड बंद ठेवतात.
बरं. बरं, हां. बरं, हां.
त्यामुळे जून आणि जुलै या कालावधीमध्ये देशीच्या या कोंबड्यांना दर जादा राहतो.
हां. हं.
त्यामुळं साधारणपणे आपण जर एप्रिलमध्ये जर बॅच टाकली तर ते जून जुलैमध्ये बॅचेस येतात.
हं. हं. हं.
ज्येष्ठ आषाढ महिन्यामध्ये त्या ठिकाणी खाऊक लोकांचीही मागणी वाढलेली असते, त्यामुळे दर या महिन्यामध्ये जास्ती भेटतो.
हं. मागणी मागणी हां. मर्तुकेच्यामध्ये जास्त असते का पिलं आणल्या आणल्या?
नाही, मर्तुकीमध्ये दोन टक्के कंपनी ही मर्तूक धरून देत, पिली वाढवून देत असते, स्वतः देत असते आणि फार तर शेतकऱ्याची एक दोन टक्के होतात काही वेळेस, पण
बरं. देत असते, मग एक्स्ट्रा देत असते थोडे. हां. हं. हं. आता दर कसा बोकडाच्या विक्रीप्रमाणे दर कायम वाढत जायला पाहिजे का याचा रेट कसा कमी जास्त होतोय?
दर कमी जास्त होतो.
बरं, किती दराची अपेक्षा आहे तुम्हाला आता? देशी?
साधारण साधारणपणे दीडशे रुपयेपेक्षा जास्ती दर जर किलोला भेटला जाग्याला, म्हणजे जिवंत पक्षी, तर त्यामध्ये फायदेशीर राहतं.
हां. हां, हां. बरं. पोल्ट्री ह्या देशी पक्षी पालन तुम्ही करताय, लोक आता बॉयलर करतात, पण आता तुम्ही देशीमध्ये रमलाय, याच्यामध्ये तुम्हाला अडचण काय भासते हो?
हां हां
म्हणजे आव्हान काय वाटतं?
आव्हान काहीच नाही, अडचण काय नाही.
अडचण काय वाटत नाही?
आता अनुभवच आलाय, त्यामुळे भीतीचं काहीच नाही वाटत.
बर.
पहिल्या पहिल्यांदा नवीन होतं त्यावेळेस भीती वाटत होती, आता हे कसं एवढे दोन हजार पक्षी किती मरते ते, काय मरते ते, कसं होतंय, अशी भीती वाटायची पहिल्यांदा.
बर. हां हां. बरोबर. हां हां. हां.
आणि अनुभव नसताना केलंय, म्हणजे सुरुवात असा कोर्स घेतला नाही कुठला, काय नाही, काहीच नाही, स्वतःहूनच थोडी थोडी माहिती होत घेत जाईल तशी पूर्ण माहिती झाली आणि आता भीतीही काही नाही.
बर. काहीच नाही. बर. बर. हां हां हां. सगळे घरचे सगळे काम करू लागतात का?
हां, नाही ह्याच्यात काम लय लागतच नाही, एक दोघाचं काम एक सकाळी एक तास आणि संध्याकाळी काही चक्कर मारायची, एक तास दोन तास काम केलं की संपला विषय.
सकाळी एकदा? बर. दिवसभर इकडं फक्त बघायचं.
दिवस काय नाही, फक्त लक्ष ठेवायचं.
बर. बऱ्याच ठिकाणी आता हां.
पाऊस आला वगैरे, पाऊस आला हे पालं खाली घेणे, अचानकच पाऊस आला तर ही ओलं जर झालं बुसकाट तर ती दुर्गंधी पसरते किंवा रोग येते ते ही ओलं खाल्ल्यानंतर.
हं. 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 खाली भुसा कशा टाकलाय तो?
हे लाकडाचा भुसा असतो किंचितचा थोडा एक, हे आता दोन हजार पक्षात का नाही आपण शंभर पन्नास किलो बुसकाट टाकतो, ती बी का तर फरशी घाण होणे म्हणून.
बरं, तो आणून टाकायला लागतो का? हां. बरं.
जास्त बुसकाट टाकलं तर शेतकरी आपला खात घेणार नाहीत ना, बुसकाट तर टाकायचं नाही, पण फरशीला काय त्याची विष्ठा लागू नये म्हणून थोडंसं ती बुसकाट टाकायचं असतं, वरच्यावर राहावं आणि ते चिटकत नाही फरशीला, म्हणून ते एक पन्नास साठ किलो बुसकाट टाकतो आपण.
हां, बरोबर. हं. विष्ठा वरच्यावर राहावी. हं. बऱ्याच ठिकाणी उंचीवर पण पोल्ट्री फार्म असे शेड असतात, मग तुम्ही असं जमिनीलगत केलाय.
जमिनीलगत म्हणजे कसं हवा वारं आत येऊ नये ना, त्या मापानेच आहे.
हां.
त्यांना पण बाहेरची हवा लागावी अशा पद्धतीनं आहे.
हं. हं.
हम्म.
आता किती वर्ष झाले करताय म्हणलं तुम्ही?
दोन हजार सोळापासून चालू आहे आपलं.
सोळापासून करता, आता हे चोवीस चालू आहे.
हम्म. हां
आता हा व्यवसाय बरा वाटतोय का? आता तुम्ही इतर शेतीपूरक व्यवसाय बघितले असेल, दूध व्यवसाय असेल किंवा इतर काय?
हां, बरं आहे की. होय, हे जरा कसं कष्ट कमी आहे, कष्ट कमी आणि नफा जास्त आहे.
हं. बर. हां.
फक्त दर जर चांगला असेल तर पूर्ण व्यवसायच हे चांगला.
हां. बर.
हम्म.
देशी
शेतीपेक्षा पण पण चांगला.
शेतीपेक्षाही चांगला.
होय.
बर.
हम्म.
समाधान आहात तुम्ही?
होय <laughs> होय होय.
तुमच्या चेहऱ्यावर आसू फुलले म्हटल्यावर समाधानी आहात तुम्ही. हां. मग आता पुढे भविष्यात काय वाढवू नका कसं मग काय दोन?
कधी आता वाढवलेलीच आहे ती ना, पलीकडे एक शेड आहे.
बर. नाही नाही, दोन आणि दोन चार झाले, पुन्हा चार चार आठ बारा.
हम्म. आता होईल तसं पुढं करायचं, जसं होईल तसं.
बर. हां.
रेटचं रेट जर भेटत असेल तर काय अडचण नाही वाढवायला, पण रेट
हं. मग तुम्ही दोन्ही दोन्ही शेड भरताना एकदम का बरं भरत नाही? एक आता भरला आणि पुन्हा एक नंतर.
नाही, दोन्हीचं काम करता येत नाही ना लगेच.
बर.
दोन्हीच कसं होईल? ह्याची भांडी ती तिकडं, त्याला अजून भांडवल वाढणार, म्हणून एक एक करतो.
हां. हां.
म्हणजे ही आता विक्रीला आलंच, एक दहा दिवस राहिलं की लगेच तिकडं पिल्लं टाकतो.
हं. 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 बरोबर आहे.
हां, हे कळलं झालं की ते हीच भांड्याचा उपयोग तिकडं होतो.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं स्टेप बाय स्टेप करायला पाहिजे, एकदम धाडस करून पण उपयोग नाही.
हां हां, धाडच नाही. कुठं रेट कमी आला तर परत काय करणार, परत कमी होणार ना मग.
हां. हां. मग आता बरीच तरुण मुलं जी शिकलेली असतात, नोकरीच्या मागं जातात, ते तू असं तुमच्यासारखं शेतीपूरक व्यवसाय नको म्हणतात.
हम्म, हम्म. हो, हजारानं सुरुवात करायची, कमीनं पण करून परवडत नाही.
मग तरुणांना काय संदेश देणार नोकरीच्या मागं पळणारे?
ही क नाही नाही, ही पोल्ट्री व्यवसाय जर केला हजारापासून तर चांगला आहे.
हां. बर.
एक पंचवीस हजार तरी पगार आहे, स्वतःचा आहे.
हां.
काय पंपावर काम करते ती सात हजार पगार आहे.
बरोबर आहे. हां.
हां, मग हे जर आपला स्वतःचा केला तर पंचवीस हजार तर कुठे गेलं नाही महिन्याला.
हां. बरोबर.
हां, पंपावर किती बी बारा तास काम केल्यावर सहा हजार मिळते.
इथं सकाळी दोन तास, सकाळी एक तास आणि दोन तास.
हे तर दोन नाही, एकच तास आणि संध्याकाळी एक तास. आ, ही लक्ष देण्यासाठी, ही ब्रुडिंगसाठीच तेवढं दोन तास.
बर.
आता परत सकाळीच एकदाच.
हं.
हे जर चाळीस दिवसाचा पक्षी झाला, चाळीस तीस दिवसाचा, परत एकच तास खाद्य भरलं की संपलं काम.
बर. खाद्यामध्ये तुम्ही मग कंपनीचंच खाद्य घेता, बाकी असं वैयक्तिक काय मका भरडा वगैरे वापरत नाही का?
हां, कंपनी नाही नाही, ते वजन वाढत नाही त्यांनी, म्हणून कंपनीचंच घेतो.
बर. त्याच्यावर तुम्ही करताय, समाधानी आहात का?
हां, होय.
तर मंडळी, आपण पाहिलं विकास माळी करकममधील हे शेतकरी पोल्ट्री व्यवसाय करताय, तेही देशी कोंबड्या पाळण्याचं काम या ठिकाणी करताय. दोन दोन हजार त्यांच्याकडे दोन शेडे, चार हजार पक्षी पालनाचं काम त्या ठिकाणी करताय. आणि विकास माळी या ठिकाणी पूर्णपणे या व्यवसायामध्ये समाधानी आहे, कारण त्यांना चांगला नफा त्या ठिकाणी मिळतोय. तरुणांना त्यांनी सांगितलं, पेट्रोल पंपावर की इतर ठिकाणी खाजगी नोकरी करून त्या ठिकाणी आठ तास कष्ट करण्यापेक्षा शेतीपूरक व्यवसाय करा, तोही पोल्ट्री व्यवसायासारखा व्यवसाय केला, सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास, दोन तास काम केलं तर महिन्याकाठी पंचवीस ते तीस हजार रुपये एखादा तरुण सहज या ठिकाणी कमवू शकतो. आणि पंचवीस हजारापेक्षाही चांगला नफा कमवण्याचं काम विकास माळी आपल्या मित्रांच्या सहकार्याने यांनी या ठिकाणी पाच सहा जणांचा एक ग्रुप केला आहे. हा ग्रुप त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग न करता स्वतः या ठिकाणी कष्ट करतोय. कुटुंबातील सगळ्यांना सदस्यांना सोबत घेऊन विकास माळी त्यांचे सर्व मित्र करकंब परिसरामध्ये हा व्यवसाय या ठिकाणी करताय आणि या व्यवसायामुळे हे सर्व तरुण आज आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेले आपण या ठिकाणी पाहतोय.
या तरुणांकडे कष्ट, जिद्द, चिकाटी असल्यामुळे हे तरुण पोल्ट्री व्यवसायामध्ये, तेही देशी कोंबडी पालनामध्ये यशस्वी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.